हॅलो, तुम्ही त्या भाग्यश्रीवाल्याले फोन केला होता का?
हा हॅलो. हा केलता की.
किती दिवस झाले तुमचा नंबर शोधू शोधू थकलो. तुम्ही का बरं ते तसे कॉल रेकॉर्डिंग टाकताय तुम्ही?
माझं कंटेन आहे ते, माझं प्रँक कॉलचं चॅनल आहे ना, त्याच्यामुळे टाकते. का तुम्हाला काय
हो
तुमचं प्रँक
त्रास?
तर ते ते जाऊ द्या, ते तुमचं ते प्रँक कॉलचं चॅनल राहो का ते तिकडं अंबानीचं चॅनल राहो का ते कायचं, आमच्या तुळजापूर तालुक्यात तसे हॉटेलवाल्याले तुमची का बरं तशी धमकी देताय तुम्ही? ह
ए धमकी कोण म्हटलं रे धमकी? अं, तू एवढ्या महिने झोपला होता, तुला आज जाग आली का?
का झालं आता?
नाही नाही, व्हिडिओ टाकून तो त्याला झाले आता चार महिने होत आले, तुला आता जाग आली का?
आता जाग नाही, पहिलंच आली होती तर तुमचा नंबर पाहू पाहू नाही का मी ठकून गेलो. आत्ता फोन लावलो, आत्ता भेटला तर.
मग डायरेक्ट भाग्यश्रीवालीकडे जायचं, तिथून त्याच्याकडनं नंबर घ्यायचा, मला बोलायचं. व्हिडिओ माझा ऐकलाय का तू, ते सांग पहिलं.
नाही, भाग्यश्रीवाल्याच्या हॉटेलवाल्याच्या मोबाईलमध्ये तुझाच नंबर आहे एक. किती किती त्याचा नंबर आहे का तर तुझा हुडकाले तेवढाच वेळ आहे.
त्याला सेव्ह केलेलं आहे ना, त्याला माहित आहे ना, त्याच्याबरोबर मी प्रँक कॉल केलाय म्हटलं त्याला माहित असणार आहे. कराडची हिना जरी म्हटलं ना तर लगेच तो दिला असता नंबर. बरं तुला काय एवढ्या तुझ्या बुडाला मिरच्या लागायला?
आम्हाला तर काही ते मिरच्या बिरच्या ते लागायचं ते काही नाही. ते आमच्या इलाक्यामध्ये म्हणलं तर ते एकच चांगलं हॉटेल आहे. तुमचे का बरं ते असे वारियल करता?
तू कशाला त्या भाग्यश्रीवाल्याची कैवारी घ्यायला लागला?
कशाला घेवायला आहे म्हणजे वारियल हॉटेल आहे आमचं ते तुळजापूर तालुक्यातलं. काही सोंग करता, काय करता तुम्ही म्हणजे?
मग मी काय करू?
कायले फोन केले? कोण तुम्हाला ते सोंग सांगलं? काय ते प्रँक प्रुंक का?
तो ऐकलाय का पूर्ण सगळा व्हिडिओ? ऐकलाय का पूर्ण सगळा?
पाय पहिली गोष्ट मी ऐको नाही तर नाही ऐको, ते दहा दहा पंधरा पंधरा मिनिटाची तुम्ही व्हिडिओ टाकता तर तेवढी आम्हाला वेळ आहे का?
प्रँक कॉल आहे माझा, काय संबंध आहे तुझा मला बोलायचं, काय संबंध आहे ते सांग पहिलं.
का संबंध आहे म्हणजे काय त्या मालकाला उगाच तर परेशान करता तुम्ही?
अरे जेव्हा तो व्हायरल झाला नव्हता ना तो तेव्हाचा कॉल आहे. तेव्हा भाग्यश्रीवालेला ना लय तिला एक दहा पर्सेंट लोक ओळखत होती, कळलं का? जेव्हा मी व्हिडिओ टाकले ना तेव्हा सगळी लोक ना अं, त्याला हे करायला लागले तर. आणि तुझं आता डोळं झाकले तर का का तुझ्या कानात का असे मोठे मोठे बोळे घातले तर, त्याचे हॉटेलचे बॅनर फाडले, हॉटेलवर द- काय त्या शटरवर दगड टाकले, त्या हॉटेलवाल्याच्या बायकोला माराय काय अंगावर मारण्यासाठी कोणतरी गेले, शिवीगाळ दिली. आ
हो ते ते आमचा आम्ही पाहो, ते आम्हा आम्हाकडलं तो प्रश्न आहे.
मग तू त्यांना काय बोलत नाहीयेस, मग मला कशाला वर तोंड करून बोलायला लागलाय? जा ना त्यांना शोधून, त्यांना चांगलं त्यांना ना लाले लाल कर त्यांचं जरा पाठ.
पण तुम्ही ते क कशाले फोन केले ते उगाच आमचं चा
चालत.
अरे माझं प्रँक कॉल आहे, तुला काय एवढं झोंबायला लागलंय? तुझं कोण आहे ते भाग्यश्रीवाला? भाग्यश्रीवाल्याला त्रास काय नव्हता, तुला काय एवढा त्रास व्हायला लागला रे?
अरे पण एखादी मराठी माणूस तो पुढे जात आहे त्याला जाऊ द्या ना. तुम्हाला ते मधात काही टिंग मारत जरूरत आहे का?
मराठी माणसाला मी तर प्रोत्साहन देते, कळलं का?
नाही नाही, तुम्हाला ते सं
मी मी महाराष्ट्र, अरे ऐक नाही दोन मिनिटं माझं, तू कुठला आहेस काय आहे ते मला काही येणं देणं नाहीये. तू मराठी माणसाचं नाव घेऊ घेऊ पण नकोस. तू मराठी आहे का ते पहिलं बघ पहिलं, आणि नंतर मला सांग. काय मी पण एक मराठी मुस्लिम आहे, तिकडं लोकांनी काय बोला, आणि हा मी रेकॉर्डिंग टाकणार आहे, कळलं का पहिलं?
ते तुले कोठी टाकाच आहे ना, ते तू पहिलं ते टाक.
एक मिनिट, तुझा संबंध नाही मला एवढं बोलायचा. काय
हो ते
तुला तुमचं
भाग्यश्रीवाल्याला कॉल, भाग्यश्रीवाल्याला कॉल केला ना, त्यांच्या सहमतीने कॉल रेकॉर्ड म्हणजे मी अपलोड केली होती.
बोल का.
काय प्रँक कॉल आहे ते, तुला कळत नाही का? व्हिडिओ पूर्ण बघ ना तू.
दहा दहा वीस वीस मिनिटाचा व्हिडिओ टाकल्यावर आम्हाकडे वे वेळच वे वेळच भेटत नाही ना.
तुला पुळका काय यायला लागलाय? तो भाग्यश्रीवाला गेला तिकडे चंद्रावर आता आणि तू बस इथं दगड वेचत खाली जमिनीवरती.
तर मित्रांनो, आपल्या कॉल रेकॉर्डिंग या चॅनलवर जर तुम्ही जर नवीन जर आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला जरूर प्रेस करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.